नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आत्ता माझ्या बाजूला मुग्धा गोडबोले, अर्थात एक बंडखोर लेखिका म्हणून मला ओळख करून द्यायला आवडेल, कारण आत्तापर्यंतच्या ज्या कलाकृती त्यांनी लिहिलेल्या आहेत आणि अभिनय तर तो भाग आहेच एक, परंतु लेखिका म्हणून त्यांना जी प्रसिद्धी आणि त्या पद्धतीने अ, ते समोर आलेले आहेत लोकांच्या, ते एक बंडखोर म्हणून मला वाटतं की खूप ॲप्ट असं तुम्हाला द्यावंसं. आणि अशा पद्धतीच्या कलाकृती लिहिणं आणि त्या प्रेक्षकांनी डोक्यावर धरणं हे एक लेखिका म्हणून तुमच्यासाठी किती अ, आशादायी होतं किंवा अ, किती ते अ, अवाक करणार आहे?
अशा पद्धतीच्या म्हणजे?
म्हणजे बऱ्याच आहेत तुमच्या.
नाही, मी अ, अ, प्रामुख्याने मराठी दैनंदिन मालिकांचे संवाद लिहिते. त्यामुळे अ, त्या गोष्टी असतात, त्या गोष्टींमधनं जिथे शक्य आहे तिथे मला जे योग्य वाटतात ते विचार मी मांडण्याचा प्रयत्न करते. पण शेवटी ते प्रेक्षकाभिमुख ज्याला म्हणतात तसं माध्यम आहे. टी आर पी आम्हाला सांगतो की प्रेक्षकांना काय आवडतंय बघायला, काय आवडत नाहीये. त्यामुळे दरवेळेला आम्हाला आमचे वैयक्तिक अ, आमची मतं ही आमच्या पद्धतीने लिहिता येत नाहीत. पण अ, आपल्याला आपल्यासाठी लिहायचं असतं तेव्हा ललित लेख मी लिहिते आणि त्यातून मला जे वाटतं ते मी लिहिते.
निश्चितच. पण अ, ब- तुम्ही जेवढा मालिका लिहिलेल्या आहेत आतापर्यंत आणि अ, मालिकांचं लेखन हे सातत्याने लिहित, आताही तुम्ही लिहिताय काही मालिका, सो ते सातत्याने, त्याच्यामध्ये सुट्टी मिळत नाही. सो हे अभिनयासाठीची सुट्टी कशी काढता तुम्ही?
अ, नाही, मी नाही सुट्टी काढत. <laughs> मालिकांचं लिखाण एकीकडे सुरूच आहे. अ, पण ह्या अ, तालमीच्या दरम्यान जी ऊर्जा मिळते त्याच्यामुळे अ, मालिका लिहिण्याच्या त्या ज्या रोजच्या कामाचा कंटाळा येतो एका मर्यादेनंतर, तो कंटाळा निघून जातो. आणि म्हणून अ, नाटकात काम करायला मला आवडतं, कारण त्या दोन अडीच तासांच्या प्रयोगातनं सुद्धा अ, प्रेक्षकांच्या त्या रिॲक्शन्स मधनं किंवा ती जी उत्स्फूर्त प्रतिक्रिया प्रेक्षक देतात त्यातून जो उत्साह येतो कलाकाराला, त्याच्यामुळे एक हजार हत्तींचं बळ म्हणतात तसं येतं आणि आपण इतर अनेक कामं करू शकतो.
निश्चित. अ, मला आवर्जून इथे उल्लेख करायचा आहे की नि- न- मध्यंतरी एका पॉडकास्टमध्ये चिन्मय मांडलेकर असं म्हणाले की लेखकांना अभिनेत्यांसारखी अ, प्रसिद्धी नसते किंवा त्यांना तो प्रकाश झोत नसतो, मिळत नाही काही अंशी, आणि ज्यांना मिळतो ते क- कुठेतरी मग दिग्दर्शक आहेत तेही करतात किंवा अभिनयही करतात, त्याच्यामुळे मग त्यांना लेखक म्हणून सुद्धा ते एक जोडीची प्रसिद्धी मिळते. तुमच्याही बाबतीत असंच आहे का? वाटतंय का, होतंय का?
अ, नाही, पण मुळात मी आधी अभिनेत्री होते, मग मी लिहायला लागले. त्याच्यामुळे अ, मला असं म्हणता येऊ शकत नाही, कारण अ, जी काही अ, प्रसिद्धी म्हणाल तुम्ही, ती मला माझ्या अभिनयातनं त्याच्या आधी मिळालेली होती. त्यामुळे लेखिका हे नंतर जोडलं गेलं त्याला. त्यामुळे मला असं नाही म्हणता येणार की ही गोष्ट खरी आहे की शेवटी लेखकांच्या नावाला किंवा त्यांच्या चेहऱ्याला ते ग्लॅमर नसतं जे नटनट्यांच्या किंवा हिरोईन्सच्या हिरोजच्या चेहऱ्याला असतं. पण त्याचं कारण साधं आहे की रोज तुमचा चेहरा जेव्हा दिसतो प्रेक्षकांना तेव्हा त्याची ओळख वेगळी निर्माण होत असते. नावाला ओळख ही नेहमीच उशिरा निर्माण होते. पण दुसऱ्या बाजूनी मला असं वाटतं की रोज दिसणाऱ्या चेहऱ्याला एका मर्यादेनंतर लोक कंटाळतात, लेखकांना मरण नाही. त्यामुळे लेखकांचं काम हे खूप जास्त वर्ष टिकतं. त्या मानाने जे फक्त ग्लॅमरला भुलून अभिनेते झालेले असतात त्यांना त्यांचं काम लवकर संपुष्टात येतं.
निश्चित. म्हणजे नाटकांच्या नाटकाच्या बाबतीत तुम्ही नाटकाला निवडले की नाटकाने तुमची निवड केली?
शंभर टक्के नाटकाने माझी निवड केली, कारण मी सगळ्यात शेवटी जॉईन झाले या टीमला, तोपर्यंत बाकीचे सगळे ठरलेले होते. आणि मला त्यांनी विचारलं तेव्हा ही सगळी नावं ऐकून नाही म्हणण्याचा प्रश्नच येत नव्हता. पण त्या पलीकडे सुद्धा मला स्क्रिप्ट अतिशय आवडलं आणि अत्यंत हुशारीने क्षितिजने स्क्रिप्ट लिहिलंय. ह्या विषयावरचं बालनाट्य हे असंच असायला हवं असं मला वाटतं, तरच लहान मुलं येऊन हे बघणार आहेत. कारण हल्ली मुलांना इतक्या ॲनिमेशन फिल्म्स बघायची सवय झाली आहे जगभरातल्या सुंदर सुंदर, त्याच्याशी निदान जवळपासचा अनुभव देणारं काहीतरी जर त्यांना मिळालं नाही तर ते कंटाळणार आहेत. आणि लहान मुलं मला असं वाटतं की हे नाटक बघून नक्की कंटाळणार नाहीत, कारण हे शंभर टक्के त्यांची भाषा बोलणारं नाटक आहे. त्यांना बघायला जे जे आवडेल ते सगळं दाखवणारं हे नाटक आहे. त्यामुळे नाटकांनी मला निवडलं.
डेफिनेटली. पण आपण बालनाट्य म्हटलं तरी सुद्धा टार्गेट हे मात्र पालकच असतात. म्हणजे त्या बालकाला जरी आणलं तरी तो एन्जॉय करत असतो, त्याचा बोध त्याला होत नसतो, तो पालकांनाच होत असतो. आणि रादर लेखक किंवा दिग्दर्शक किंवा सगळेच कलाकार हे त्यांनाच बोध देत असतात, त्यांच्या मार्फत मग तो बालकांना मिळत असतो. सो हा जो बोध देणं आहे तो या नाटकातला असा कुठला बोध आहे जो खरंच तो या एकंदरीत पुढच्या येणाऱ्या परिस्थितीमध्ये थोडंसं हातभार लावू शकतो?
मला असं वाटतं की जरी प्रत्यक्ष बोध मुलांना दिलेला नसला तरी सुद्धा आपण जे बघतो आहोत त्याचे त्यांच्या त्यांच्या बुद्धीनुसार ते अर्थ लावत असतात, ते त्यांच्या लक्षात राहतं, ते कधीतरी पुढे त्यांच्या मनात त्याचे ते संदर्भ येतात, ते विचार त्यांच्या डोक्यात सुरू राहतात. आणि हेच आपल्याला करायचंय, त्यांच्या मनात आपल्याला तो विचार सोडायचा आहे. आपल्याला उपदेश करायचा नाहीये, आपल्याला त्यांना न आवडणाऱ्या भाषेत बोलायचं नाहीये, त्यांना रागवायचं नाहीये.
पण पालकांना कदाचित एक पर्याय देण्याचा प्रयत्न करायचा आहे की ह्याला कदाचित हा पर्याय असू शकतो, विचार करून बघा. आणि मुलांना त्यांच्या भाषेत आपल्याला हळूच एक विषय त्यांच्यासमोर मांडायचा आहे, त्यांना आवडेल अशा पद्धतीने, तितक्याच नाजूकपणे, की जो ते बघतील त्यावर ते पुढे कधीतरी विचार करतील.
डेफिनेटली असं घडो निश्चितच आणि घडेलच. अ, काय आहे तुमची भूमिका साधारण?
हा, माझी भूमिका प्रेक्षकांमधलीच आहे. प्रेक्षकांमध्ये आठ दहा वर्षाच्या मुलांच्या ज्या आया असतील त्या सगळ्यांसारखी माझी भूमिका आहे, जिला मुलाविषयी खूप प्रेम आहे, माया आहे. पण आपलं मूल ज्या दिशेला वाहवत चाललं आहे त्याची भीतीही वाटते. सध्याचं बाहेरचं जग एकूण सगळं ज्या झपाट्याने बदलत चाललंय त्याची काळजीही वाटते. मुलाच्या स्क्रीन ॲडिक्शनची भीती वाटते. ह्या सगळ्या भावना असलेली ती आहे. आणि पोस्टरवरती जे एक वेगळं दिसतंय तशी पण एक छोटीशी गंमत आहे.
हम्म. डेफिनेटली. पण अ, ह्याला म्हणतात ए आयचा सगळ्या ह्याच्यामध्ये अ, अनुभव सुद्धा लोकांना घेता येणार आहे आणि ए आय आता सगळ्यांच्याच तोंडावर मुखी आहे आणि त्याचा परिणाम आपण पाहतो आहोत. परंतु ह्याचा सुप्त परिणाम असा काय होणार आहे प्रेक्षकांवरती, म्हणून तुम्ही ए आय किंवा दिग्दर्शकाची निवड असेल, पण तुमच्या भाषेत.
नाही, मला असं वाटतं की इथून पुढे हा आपल्या जगण्याचा एक भाग होणार आहे.
हम्म.
तर मग त्याच्या आहारी आपण जाण्यापेक्षा त्याचा आपण चांगल्या पद्धतीने वापर करून घेऊया. हा त्याच्या मागचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. तांत्रिकदृष्ट्या आपण मागे नाही आहोत. त्या तंत्राला घाबरून किंवा ते वाईटच आहे असं ठरवून त्याच्यापासून लांब राहण्याचा काही मुद्दा नाहीये, त्यात काही अर्थही नाहीये. आपण नाही तर दुसरं कोणीतरी हेच करणार आहेत. आणि मला असं वाटतं की इतपत सेन्सिबल आपण सगळेच आता आहोत किंवा होणं गरजेचं आहे की शेवटी ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, ते आर्टिफिशियल आहे, ते मानवी भावभावनांना पर्याय तो नाही, ते त्याला रिप्लेस करू शकत नाहीत. पण ते इंटेलिजंट आहे, म्हणजे आपण त्याचा इंटेलिजंटली वापर करून घेतला पाहिजे, जो आपण या नाटकात करून घेतो आहोत.
डेफिनेटली. पुढचा प्रश्न असा की आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्या सगळ्याचा ह्याच्यामध्ये अ, उपयोग असणार आहे, परंतु आपला जो प्रेक्षक वर्ग आहे, मराठी नाटकांचा जो प्रेक्षक वर्ग आहे, त्यांना अकॉस्टिक गोष्टींमध्ये जास्त रस आहे किंवा ते आतापर्यंत तसंच पाहत आलेले आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टी, हे जे काही नियमोल्लंघन तुम्ही करताय या नाटकाच्या निमित्तानं, ते किती अपील होईल त्यांना, किती?
ह्यात म्हणजे हीच रादर ह्या नाटकातली गंमत आहे असं मला वाटतं की जरी त्याच्यामध्ये तंत्रज्ञानाचा खूप सफाईनी वापर केलेला असला तरी सुद्धा त्यातलं नाटक कुठेही कमी होत नाही. नाटकातच आपण ह्या गोष्टींचा अशा पद्धतीने वापर करून घेतो आहोत की तो नाटकाचा एक भाग म्हणून ते हावी होत नाही नाटकावर, किंवा आपला मुद्दा आपण तांत्रिकदृष्ट्या किती पुढारलेले आहोत हे दाखवण्याचा नाही. आपल्याला नाटकच करायचं आहे, त्यातून आपल्याला जो मुद्दा मांडायचा आहे, जे म्हणायचं आहे लेखकाला तेच म्हणायचं आहे, दिग्दर्शकांनी ते त्याच पद्धतीने बसवलेलं आहे, दोन्ही एकच असल्यामुळे अर्थातच. पण ह्या गोष्टींचा वापर एवढ्यासाठी केलेला आहे की आता मुलांना ह्या अशा पद्धतीच्या गोष्टी त्यांच्या ते व्हिडिओ गेम्स असतील नाहीतर त्या ॲनिमेशन फिल्म्स असतील त्यातून बघायची सवय झाली आहे. तुम्ही जर त्याच्याशी मिळतं जुळतं, मी जसं म्हणाले तसं की त्या त्या अनुभवाच्या जवळपासचा अनुभव जर तुम्ही त्यांना दिला नाही तर ते त्यापासून लांब जाणार आहेत. आणि आपल्याला त्यांच्या भाषेत बोलून त्यांच्यापर्यंत आपला मुद्दा मांडायचा आहे, त्यांना न आवडणाऱ्या भाषेत बोलून नाही. म्हणून हा प्रयत्न आहे.
डेफिनेटली हा प्रय-, प्रयत्न नक्कीच यशस्वी होईल अशी खात्री आहे मला. आणि कधी आहे शुभारंभाचा प्रयोग आणि पुढचे प्रयोग?
तीस एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी आजीबाई जोरात हे आमचं नाटक आम्ही जोरात सुरू करतो आहोत. आमचे मे महिन्यात एकोणतीस प्रयोग आहेत, त्यामुळे तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये निश्चित याचा प्रयोग असेल. तुमच्या आजूबाजूच्या घरातल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या, नातेवाईकांच्या सगळ्यांच्या मुलांना घेऊन या, मोठ्यांनाही घेऊन या, कारण हे दोन अडीच तास आपण सगळे मिळून एकत्र धमाल करणार आहोत एवढी खात्री मी नक्की देऊ शकते.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.